सराव संच 2.2 बघा. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नासाठी गटात न बसणारे आकृती शोधा. आता या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली, तर यामध्ये गटात न बसणारी आकृती आपल्याला काय करायची तर शोधायची आहे. या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 ह्या काय तर पेंटोमिनोच्या आकृती आहे आणि पर्याय क्रमांक 1 ही काय तर गटात न बसणारी आकृती आहे, म्हणजे ती काय पेंटोमिनोची आकृती नाही. आता पेंटोमिनो म्हणजे काय तर 5 आकाराच्या चौरसाची जोडणी किंवा घडण होय. आता या ठिकाणी 5 आकार असणं काय आकृतीत असणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघा 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या ठिकाणी 5 आकार आहेत का तर नाहीत, म्हणून गटात न बसणारी आकृती कोणती तर पर्याय क्रमांक 1 आहे. पर्याय क्रमांक 2 पहा, 1, 2, 3, 4 आणि 5 या ठिकाणी किती घडणे किंवा चौरस आहे 5 आहेत. या ठिकाणी बघा 1, 2, 3, 4 आणि 5 या ठिकाणी पण बघा 1, 2, 3, 4 आणि 5 म्हणजेच 5 आकाराची चौरसाची जोडणी काय या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 या ठिकाणी काय आहे तर 5 आकाराची चौरसाची जोडणी आहे. आणि पर्याय क्रमांक 1 हा काय तर गटात न बसणारा पर्याय आहे, कारण त्या ठिकाणी 5 आकाराची चौरसाची जोडणी नाही. प्रश्न क्रमांक 7 बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 यम, पर्याय क्रमांक 2 यू आणि पर्याय क्रमांक 3 उलटा आर दिलेला आहे बघा आणि पर्याय क्रमांक 4 आय दिलेला आहे. या ठिकाणी गटात न बसणारी आकृती शोधायची आहे. तर बघा एम यू आय हे काय वर्तुळात जे अक्षर दिले आहेत ती कशी सरळ अक्षर दिलेली आणि आर हे कसं तर उलट अक्षर दिले, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 8 पहा, गटात न बसणारी आकृती आपल्याला काय करायची शोधायची. आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की गटात न बसणारी आकृती हे पर्याय क्रमांक 1 आहे, कारण सर्व आकृतीच्या समोर काय आहेत जे आकृती आहेत ते दिलेले आहेत. बघा या ठिकाणी चौकोन आहे, या ठिकाणी चौकोन आहे, या ठिकाणी स्टार आहे, या ठिकाणी स्टार आहे, या ठिकाणी फुले आहे, या ठिकाणी पण फुले आहे, या ठिकाणी बाण आहे, या ठिकाणी बाण आहे, या ठिकाणी प्लसचं चिन्ह आहे, या ठिकाणी पूर्णविरामचं चिन्ह आहे. पण या ठिकाणी काय आकृती क्रमांक 1 मध्ये या ठिकाणी बघा छोटासा वर्तुळ दिलेलं आहे, या ठिकाणी त्रिकोण आहे, पण या त्रिकोणाचं तोंड काय आहे तर ह्या बाजूला आहे, म्हणून गटात न बसणारी आकृती कोणती तर पर्याय क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा. बघा या ठिकाणी आकृतीचं निरीक्षण केले असता आपल्या असे लक्षात येते की पर्याय क्रमांक 3 हा काय तर गटात न बसणारी आकृती. बघा या ठिकाणी हे जे रेषा आहे ते अशा पद्धतीने म्हणजे उलटा वाय आपल्याला दिसतो या ठिकाणी बघा, परंतु आकृती क्रमांक 3 मध्ये सरळ अशा पद्धतीने वाय दिसतो आणि आकृती क्रमांक 1, 2, 4 ह्या काय आहेत तर सेम आहेत, एकसारख्या आकृती आहेत. आणि आकृती क्रमांक 3 ही काय आहे तर वेगळी आकृती आहे, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा. या ठिकाणी आकृतीचं निरीक्षण केलं असता आपल्या असे लक्षात येते बघा, या ठिकाणी 5 कोन आहेत ह्या आकृतीला. ह्याही आकृतीला काय आतल्या 5 कोन आहेत, म्हणजे पंचकोन आकृती आहे, आतमध्ये वर्तुळ आहे. या ठिकाणी त्रिकोण आहे, या ठिकाणी त्रिकोण आहे, आतमध्ये वर्तुळ आहे. या ठिकाणी चौकोन आहे, या ठिकाणी पण चौकोन आहे, त्याला 4 कोन आहेत बघा, आतमध्ये वर्तुळ आहेत. पर्याय क्रमांक 4 बघा, या ठिकाणी वर्तुळ आहे. आता या ठिकाणी काय पाहिजे तर आतल्या बाजूला पण वर्तुळच पाहिजे आणि मध्यभागी जो गोल आहे तोच गोल पाहिजे. परंतु या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 ही आकृती काय आहे तर गटात न बसणारी आकृती आहे, कारण ह्या तिन्ही आकृतीपेक्षा 4 क्रमांकाची आकृती ही काय आहे तर वेगळी आकृती आहे.